शेतकरी बांधवांनो, आज मी परत एकदा एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे, आंबा लागवड. लक्षात ठेवा, आंबा लागवड कशी करायची, त्यावर लागणारे जे काही रोग आहेत त्याचं नियंत्रण कसं करायचं, आंब्यावर पडणारे जे काही कीड आहे तर त्या किडीचं सुद्धा नियंत्रण कसं करायचं आहे, याविषयी आज आपण सविस्तर माहिती घेऊया. आपण जर माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला माझ्या येणारे पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर लगेच आपण सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की आंबा हा भारतातील सर्वात लोकप्रिय आणि आर्थिकदृष्ट्या महत्त्वाच्या फळांपैकी एक फळ आहे, ज्याला आपण फळांचा राजा असं सुद्धा आपण म्हणतो. भारत हा जगातील सर्वाधिक आंबा उत्पादन करणारा देश असून यामध्ये महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि गुजरात ही आंबा उत्पादनातील प्रमुख राज्य आहेत. आंबा पिकांसाठी जे काही लागणारं हवामान आहे किंवा यासाठी लागणारं जे काही उपयुक्त हवामान आहे ते कशा प्रकारचं असतं, तर यासाठी साधारणतः उष्ण आणि कोरडे हवामान यासाठी खूप महत्वाचं असतं. पानगळीनंतर येणाऱ्या मोहरामुळे आणि त्यानंतरच्या फळधारणेमुळे आंबा झाडाची आर्थिक उपयुक्तता वाढते. तर लक्षात ठेवा, आंब्याच्या ज्या काही प्रजाती आहेत तर त्या प्रजातीपैकी हापूस आंबा हा अतिशय रुचकर, गोड आणि जगामध्ये याला सर्वाधिक मागणी आहे. त्या खालोखाल केशर आंबा असेल, लंगडा असेल, बांगनपल्ली असेल, दशहरी असेल, तोतापरी असेल, मल्लिका असेल, आम्रपाली असेल, अशा अनेक वाणांची सध्या भारतामध्ये खूप महत्वाची मागणी आपल्याला पाहावयास मिळते. आणि म्हणून महाराष्ट्रातील शेतकरी हा आंबा लागवडीसाठी खूप उत्सुक असतो. परंतु यासोबतच याची योग्य लागवड पद्धत आपण पाहणं गरजेचं आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून फळधारणेची जर आपण योग्य काळजी घेतला आणि त्यासोबतच त्यावर पडणारे जे काही कीड आहे किंवा योग्य रोग व्यवस्थापन जर आपण वेळेवर केला तर आपल्याला अधिक उत्पन्न मिळू शकतं. वेळेवर फळतोड केल्यास आंबा लागवडीतून भरघोस असा आपल्याला उत्पन्न मिळवता येतं. आणि म्हणून मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो की फक्त आंब्याची लागवड करायची, खत व्यवस्थापन करायचं, योग्य हवामान पाहून लागवड करायची, रोग नियंत्रण करायचं, एवढंच उद्देश असला पाहिजे का? तर अजिबात नाही.
तुम्ही आंबा पूर्ण आल्यानंतर, आंबा तोड झाल्यानंतर सरळ बाजारपेठेत विकण्यापेक्षा जर तुम्ही स्वतःचा पल्प प्रयोग जर केला, पल्प तयार करण्याचं जर तुम्ही छोटंसं उद्योग तुमचं तयार केला तर त्यापासून सुद्धा तुम्हाला अधिक आर्थिक उत्पन्न मिळू शकतं. मग काय करायचं? आंबा तोड झाल्यानंतर त्यापासून आपण पल्प तयार करू शकतो, फोडी तयार करू शकतो, लोणचं तयार करू शकतो. आंबा पिकून त्यापासून तयार झालेलं जे काही ज्यूस आहे तर हे ज्यूस पॅकेज्ड पॅकमध्ये किंवा त्या डब्यामध्ये पॅक करून आपण जर त्याच्यावर प्रक्रिया करून जर ते निर्यातीसाठी जर आपण खुलं केलं तर या निर्यातीमुळे शेतकऱ्यांना अधिक उत्पन्नाचा मार्ग निर्माण होऊ शकतो. आणि प्रति एकर आंबा झाडांची संख्या जर आपण लक्षात ठेवली तर त्या संख्येनुसार आपल्या आंब्याच्या लागवडी पद्धती हे अवलंबून असतात. तर लक्षात ठेवा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सखोल माहिती पाहणार आहोत. तर चला मग आपण पाहूयात आंबा लागवडीच्या वेगवेगळ्या पद्धती कोणत्या आहेत. तर साधारणतः महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलात तर वेगवेगळ्या प्रकारचे आंबा लागवड आपल्याला पाहावयास मिळते. पहिली पद्धत जी आहे ती परंपरागत पद्धत, ज्यामध्ये आपण जर स्क्रीनवर पाहत असाल तर यामध्ये आपण दोन झाडांचं जे अंतर आहे ते 10 मीटर बाय 10 मीटर असं अंतर आपण यात ठेवतो. सो या पद्धतीत झाडांना भरपूर जागा मिळते व दीर्घकाळ टिकणारी झाडे तयार होतात. म्हणूनच प्रति एकर साधारणतः 40च झाडे आपल्याला इथे लावता येतात. म्हणजे प्रति झाड सरासरी 100 ते 300 फळे जर इथं लागले तर त्याच्या वयावर अवलंबून असतं ऍक्च्युली, तर सुमारे 2 ते 4 टन प्रति एकर आपल्याला यापासून उत्पन्न मिळू शकतं. आणि झाड पूर्ण वाढलेलं आणि चांगली निगा घेतल्यास यापेक्षाही अधिक उत्पन्न आपल्याला मिळू शकतं. तर इथं जे आपण पाहिलात तर 10 मीटर बाय 10 मीटर असं जर अंतर आपण ठेवलात तर यामध्ये आपल्याला खूप चांगलं असं उत्पन्न मिळतं. आणि ही पद्धत आपण पारंपरिक पद्धत आहे असं आपण म्हणतो. यानंतर दुसरी पद्धत जी आहे तर या दुसऱ्या पद्धतीमध्ये ज्याला आपण मध्यम अंतर लागवड असं म्हणतो, ज्यामध्ये दोन झाडांचं अंतर 7 मीटर ते 7 मीटर म्हणजे 7 मीटर बाय 7 मीटर असं असतं. या पद्धतीत थोड्याशा जास्त संख्येने झाडे लावता येतात. प्रति एकर झाडे अंदाजे 80 ते 90 झाडे बसतात, म्हणजेच साधारणतः 3 ते 5 टन प्रति एकर आपल्याला उत्पन्न मिळू शकतो. आणि यानंतर याच झाडांची योग्य छाटणी व खत व्यवस्थापन आपण जर केलं तर याचं उत्पन्न आपल्याला साधारणतः 6 टनांपर्यंत आपण वाढवू शकतो. तर ही पद्धत आहे मध्यम अंतर लागवड, ज्यामध्ये 7 बाय 7 मीटर असं आपण अंतर ठेवतो.
तिसरी जी पद्धत आहे त्या तिसऱ्या पद्धतीला आपण घन लागवड असं म्हणतो, म्हणजे हाय डेन्सिटी प्लांटिंग. म्हणजे हे हाय डेन्सिटी प्लांटिंग मध्ये आपण साधारणतः दोन झाडांमधील अंतर किती ठेवतो, तर दोन झाडांमधील अंतर हे 5 मीटर बाय 5 मीटर आपण ठेवतो. हे नवीन तंत्रज्ञानावर आधारित शेती पद्धती आहे किंवा आंबा लागवड पद्धत आहे. प्रारंभी जास्त झाडे व नंतर छाटणीद्वारे नियंत्रण. म्हणजे बघा, 5 मीटर बाय 5 मीटर करून आपण सुरुवातीला झाडांची संख्या प्रति एकर वाढवतो, पण नंतर आपण छाटणी करून त्यावर नियंत्रण आपण करतो आणि यापासून आपल्याला प्रति एकर साधारणतः 160 झाडे आपल्याला लावता येतात आणि सुमारे 160 झाडे आपण लावल्यानंतर 6 ते 8 टन प्रति एकर आपल्याला उत्पन्न मिळतं. मी तुम्हाला सांगणार आहे शेवटी की आपण छाटणी कशा पद्धतीने करायची आहे. तर ही पद्धत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपण आपलं उत्पन्न वाढवू शकतो. तर ही झाली तिसरी पद्धत, ज्याला आपण घन लागवड, ज्यामध्ये आपण 5 मीटर बाय 5 मीटर असं अंतर ठेवतो. चौथी जी पद्धत आहे ती पद्धत अत्यंत घन लागवड अशी पद्धत आहे, ज्यामध्ये 3 मीटर बाय 2 मीटर, लक्षात ठेवा याचं अंतर फक्त आणि फक्त 3 मीटर आणि 2 मीटर, म्हणजे दोन झाडांचं अंतर आपण खूप कमी ठेवतो. या पद्धतीला अल्ट्रा हाय डेन्सिटी प्लांटिंग असं सुद्धा आपण म्हणतो. तर यामध्ये काय होतं, तर प्रगत बागायतीसाठी आपण ही पद्धत वापरतो. याची नियमित छाटणी करणं गरजेचं आहे. सिंचन आणि खत व्यवस्थापन यासाठी खूप आवश्यक आहे. प्रति एकर, लक्षात ठेवा, प्रति एकर 600 ते 700 झाडे इथं आपल्याला लावता येतात आणि पहिल्या 3 ते 4 वर्षात थोडंसं कमी उत्पन्न मिळतं, पण पाचव्या वर्षानंतर साधारणतः 10 ते 12 टन प्रति एकर आपल्याला उत्पन्न मिळतं. पण यासाठी योग्य छाटणी, ठिबक सिंचन आणि नियंत्रित खत व फवारणी वापरल्यास आपल्याला 15 टनापर्यंत सुद्धा उत्पन्न वाढवणं शक्य आहे. तर ही संख्या निवडताना मातीचा प्रकार आपल्याला पाहायचा आहे, हवामान यासाठी खूप चांगलं असणं गरजेचं आहे आणि सिंचन सुविधा आणि व्यवस्थापन क्षमता लक्षात घेणे खूप महत्वाचं इथं ठरतं. तर लक्षात ठेवा, तर ही पद्धत जी आहे म्हणजे कोणती, अत्यंत घन लागवड पद्धत, तर ही पद्धत आपल्याला अधिक उत्पन्न देते. काय होतं नेमकं, आपण ज्यावेळेस छाटणी करतो तर एक बुंदा म्हणजे एक रोप जे आहे ते एक रोप आपलं साधारणतः 3 ते 4 वर्षानंतर त्याला फुलोरा यायला सुरुवात होते. पण काय करतात आपण, एक बुंदा आल्यानंतर त्याच्यापासून 4 ते 5 फांद्या येतात म्हणजे साधारणतः ही 4 ते 5 फांद्या आल्या. मग काय करायचं, आपल्याला झाड कमी हाईट ठेवायची, त्याची उंची कमी ठेवायची, पण आपल्याला गोल असा डेराकार तयार किंवा असं कॅनोपी सारखा आपल्याला स्ट्रक्चर तयार करायचंय झाडाचा. तर त्यासाठी आपल्याला छाटणी करणं खूप गरजेचं आहे. छाटणी करण्याचे फायदे काय आहेत तर लक्षात ठेवा, सुरुवातीला एक झाड असा एक फांद्याचं खोड म्हणजे मूळ जे झाडाचं जे काही खोड आहे ते एक वाढतं असेल आणि त्यानंतर समजा त्याचे 5 तिथून फांद्या तयार झाल्या तर त्या 5 फांद्याची छाटणी अशी आपल्याला करायची आहे. कटर, योग्य कटर घेऊन आपल्याला वन स्ट्रोक मध्ये ते कट करायचे. मग काय होतं, ही जी तिथून आपण फांदी कट केलेली आहे तिथून परत 3 ते 4 कांड्या तयार होतात आणि परत त्याच्या त्या कांड्या सुद्धा छाटणी करायची. याला सुद्धा तसंच करायचंय, म्हणजे इथून 4 ते 5 कांड्या येतील, तिथून फांद्या येतील आणि तिथून परत त्याला केलं तर मग ही एक वेळ अशी येते की पूर्ण झाडाला असं पूर्ण डेरेदार स्वरूप तयार होतं आणि त्याच्यामुळं झाड काय होतं की त्याला गोलाकार तयार आकार झाल्यामुळं कोणत्याही दिशेनं पडणारं सूर्यप्रकाश हे झाडाच्या वाढीसाठी खूप महत्वाचं असतं. कारण प्रकाश संश्लेषण ही जी प्रक्रिया आहे ते जास्तीत जास्त प्रकाश संश्लेषण होणं गरजेचं आहे. म्हणजे जास्तीत जास्त फोटोसिंथेसिस होणं गरजेचं आहे. Maximum photosynthesis, maximum production of food material. जास्तीत जास्त प्रकाश संश्लेषण, जास्तीत जास्त त्याच्यात अन्न तयार होण्याची प्रक्रिया खूप वाढते आणि म्हणून छाटणी करणं खूप गरजेचं आहे. आपण जर छाटणी नाही केलं तर एकच वाढतं आणि त्याच्यात 5 फांद्या तयार होतात आणि ते झाड खूप मोठ्या आकाराचं होतं, त्याला खूप वेळ पण लागतं. कमीत कमी प्रकाश संश्लेषण होत असल्यामुळं त्याच्या फळाची साईज खूप कमी होते किंवा छोटी साईजचे फळं येतात आणि छाटणी केल्यामुळं मॅक्झिमम प्रकाश संश्लेषण झाल्यामुळं आपल्याला इथं अधिकाधिक उत्पन्न आपल्याला मिळतं. तर साधारण ही झाली छाटणी पद्धत. आता लक्षात ठेवा, पहिल्या वर्षीचं आपलं जे काही अर्थशास्त्र आहे, लागवडीचं जे अर्थशास्त्र आहे ते पहिल्या वर्षीचं अर्थशास्त्र कशा पद्धतीचं आहे ते मी तुम्हाला थोडंसं इथं सांगतो. तर लक्षात ठेवा, सुरुवातीचा जो काही खर्च आहे पहिल्या वर्षीचं, जमीन तयारी असेल किंवा खड्डे खोदण्याचं काम असेल त्याला साधारणतः 5 ते 7 हजारापर्यंत आपल्याला खर्च येतो. त्यानंतर रोप खरेदी करण्यासाठी साधारणतः 40 ते 160 झाडे जर आपल्याला लावायची असतील तर त्याचा अंदाजे खर्च जे आहे 4,000 ते 10,000 पर्यंत आपल्याला खर्च येतो. त्यानंतर त्यासाठी जे काही लागवड आणि पाण्याची सुविधा आपल्याला करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी पाण्याच्या सुविधेसाठी आपल्याला साधारणतः 5 ते 8 हजार पर्यंत आपल्याला खर्च येतो. आणि यानंतर दुसरा आपलं जे काही खर्च आहे ते ठिबक सिंचन यंत्रणा, म्हणजे ही ऐच्छिक आहे, पण जर आपण अशी व्यवस्था जर केला तर त्यासाठी साधारणतः 25,000 ते 35,000 पर्यंत आपल्याला खर्च येतो. म्हणजेच एकूण सुरुवातीचा खर्च जो आहे पहिल्या वर्षीचा तर तो अंदाजे 50,000 ते 70,000 पर्यंत सरासरी आपलं खर्च अंदाजे हे येऊ शकतो. मग आता बघूयात दुसऱ्या वर्षीची देखभाल करायची, त्यासाठी लागणारा आपल्याला जे काही खर्च आहे तर ते खर्च आपल्याला किती येऊ शकतो ते आपण बघूयात. म्हणजे आपण ऑलरेडी रोपं लावलेले, झाडं लावलेले, त्याची वाढ होती आणि जर मग आपला खर्च जर बघितलं तर खत आणि कीडनाशके किंवा बुरशीनाशके आपल्याला इथे वापरायचे, तर साधारणतः यासाठी अंदाजे खर्च 6,000 ते 10,000 पर्यंत येऊ शकतो. त्यानंतर दुसऱ्या वर्षी आपल्याला छाटणी करायची आणि सिंचनाची त्याची निगा राखण्यासाठीचा जो काही अंदाजे खर्च आहे ते आपल्याला खर्च 5,000 ते 8,000 पर्यंत येऊ शकतो. त्यानंतर साधारणतः मजुरीचा जर आपण विचार केला तर 6,000 ते 10,000 पर्यंत आपल्याला मजुरी खर्च येऊ शकतो. आणि फळ तोडणी व वाहतूक, दुसऱ्या वर्षी जर फळधारणा झाली तर त्याची तोडणी आणि त्याची वाहतूक त्याचा खर्च आपल्याला साधारणतः 5,000 ते 8,000 पर्यंत येऊ शकतो. म्हणजेच एकूण वार्षिक खर्च जे आहे ते अंदाजे 22,000 ते 36,000 पर्यंत येऊ शकतो. आता आपण येऊयात त्याच्यानंतरच्या, म्हणजे साधारणतः लागवड केल्यापासून 3 वर्षानंतर, म्हणजे पहिला वर्ष आपण धरतो, त्याच्यानंतर लागवड केल्यापासून चौथा वर्ष म्हणजे दुसरं वर्ष आपण उत्पन्नाचं असं गृहीत धरतो, आणि लागवड केल्यापासून पाचव्या वर्षानंतर म्हणजे साधारणतः लागवड केल्यानंतर तिसरं वर्ष फळं घ्यायचा, तिसरं वर्ष म्हणजे साधारणतः अंदाजे पाचव्या वर्ष. तर याचा उत्पन्न आणि नफ्याचा जर आपण विचार केला तर लक्षात ठेवा ही माहिती खूप महत्वाची आहे. ही माहिती साधारणतः बऱ्याच शेतकऱ्यांचं ॲव्हरेज उत्पन्न मी इथं गृहीत धरून ही आकडेवारी मी तुम्हाला सांगत आहे. आता पाचव्या वर्षानंतर आपण जर उत्पन्न आणि त्याचा नफ्याचा जर विचार केला तर लक्षात ठेवा 5 वर्षानंतर त्याचं जे काही आपल्याला उत्पन्न मिळणार आहे ते साधारणतः 5 ते 10 टन प्रति एकर आपल्याला उत्पन्न मिळणार आहे. साधारणतः त्याचा जर दर विचार केला तर आपण प्रति क्विंटल 3,000 ते 10,000 रुपये वाण आणि बाजारावर अवलंबून, म्हणजे कोणत्या मार्केटमध्ये आपल्याला काय भाव येणार आहे ते अंदाजे आपण जर रेंज त्याची कन्सिडर केला तर साधारणतः महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी 3,000 ते 10,000 प्रति क्विंटल असं आपल्याला भाव मिळू शकतो. म्हणजे एकूण उत्पन्न 1.5 लाख ते 6 लाख प्रति एकर, म्हणजे कमीत कमी 1.5 लाख आणि मॅक्झिमम 6 लाख प्रति एकर. आणि एकूण खर्च आपण जर आता कॅल्क्युलेशन केल्याप्रमाणे 30,000 ते 40,000 वार्षिक खर्च, म्हणजे तो जर खर्च आपण वजा केला तर साधारणतः आपलं जर 1.5 लाख उत्पन्न असेल तर आपला निव्वळ नफा हा 1,20,000 रुपये प्रति एकर होऊ शकतो. जर मॅक्झिमम भाव मिळाला 6 लाख रुपये जर आपलं उत्पन्न असेल तर आपलं 40,000 खर्च वजा केलं तर एकूण उत्पन्न आपलं 5,60,000 प्रति एकर होऊ शकतो. म्हणजे साधारणतः जर आपण 2 एकर मध्ये आपण केलं तर साधारणतः 10 ते 11 लाख रुपये किंवा मॅक्झिमम आपण जर प्रयत्न केला तर साधारणतः 2 एकर मध्ये आपण 12 लाखापर्यंत सुद्धा आपण उत्पन्न मिळवू शकतो. आता हा झाला लागवड, त्याचा आपण कशा प्रकारे काळजी घ्यायची आहे, किती बाय कितीमध्ये आपण लागवड करायची आहे, ही झाली माहिती. तर प्रत्येक शेतकऱ्याला साधारणतः त्या आंब्यावर पडणाऱ्या रोगांविषयी खूप काळजी असते. मग हे साधारणतः जे मुख्य रोग कोणते पडू शकतात किंवा कोणती कीड लागू शकते आणि त्याचं नियंत्रण कसं करायचं किंवा त्याचं नियोजन कसं करायचं, त्याला आळा कसा घालायचं, तर याविषयी आता आपण माहिती पाहूयात. तर लक्षात ठेवा, आंब्यावर पडणारी जी काही कीड आहे किंवा त्याचं जे काही रोग व्यवस्थापन आहे, तर ही रोग व्यवस्थापन नियंत्रण करणं अत्यंत महत्वाचं आहे. म्हणजेच आंब्याचे उत्पादन आणि गुणवत्ता टिकवण्यासाठी आपल्याला कीड व रोग नियंत्रण करणं खूप महत्वाचं आहे. योग्य वेळी नियंत्रण न केल्यास किंवा योग्य वेळी आपण याची जर काळजी नाही केली तर आपल्याला काय होतं की फळधारणा कमी होते आणि त्यापासून जे काही आपल्याला आर्थिक फायदा मिळायचा तर त्यापासून आपल्याला आर्थिक नुकसान सुद्धा होऊ शकतो. म्हणून आपल्याला कीड नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. लक्षात ठेवा, समजा आता झाडाचे हिरवे पानं आहेत आणि त्या हिरव्या हिरव्या पानावर जर आपल्याला कीड तिथं आढळून आली किंवा फ्रूट फ्लाय असतील, फळमाशा असतील, शोषक कीड असतील, ज्याला सकिंग पेस्ट असं म्हणतो, वेगवेगळ्या प्रकारच्या जर अळ्या तिथं तयार झाल्या किंवा कोळी असेल, अळी असेल, खोडकिडा असेल, अशा प्रकारचे जर आपण तिथं कीड जर पाहिली तर काय होतं, ते त्या पानातलं जे काही हिरवं घटक आहे ज्याला आपण क्लोरोफिल म्हणतो, तर ते क्लोरोफिल खाऊन टाकतात आणि ते क्लोरोफिल हे प्रकाश संश्लेषणासाठी खूप महत्वाचं घटक असतं आणि प्रकाश संश्लेषण हे कमी झाल्यामुळं अन्न तयार होण्याची प्रक्रिया मंदावते किंवा कमी अन्न तयार होतं आणि त्यापासून आपल्याला आंब्याच्या फळाची साईज कमी होते किंवा फळधारणाच खूप कमी होते. तर लक्षात ठेवा, तर अशा प्रकारचे कीड नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. तर साधारणतः आंब्याच्या पिकावरती पहिली जी काही लक्षण आपल्याला पाहावयास मिळते तर ती असते फळमाशी, ज्याला आपण फ्रूट फ्लाय म्हणतो. वेगवेगळ्या प्रकारच्या फळमाशा आढळून येतात. साधारणतः याचे लक्षणे कसे असतात तर फळांमध्ये भोक पडून आतून कुजण्याची प्रक्रिया होते किंवा फळ गळून जातात. पानांपासून याची सुरुवात होते, फुलोरा येतो, फळ लागतात आणि त्या फळाच्या आतमध्ये त्याला ते भोक पाडून कुजवण्याचा प्रयत्न करतो आणि हे फळं, अशा प्रकारचे फळं आपलं कोणी विकत घेत नाही किंवा आपलं त्याला बाजारामध्ये काही याला मार्केट नसतं. आणि मग याचं नियंत्रण कसं करायचं?
तर याला ट्रॅप लावायचा आपण, मादी पकडण्याचे सापळे आपण लावायचे आणि त्या सापळे लावल्यानंतर मग सापळे कसे असतात, म्हणजे आपण काय करायचं, साधारणतः आपण नैसर्गिक शेती पद्धतीमध्ये बऱ्याच वेळेस आपण चर्चा केलेली आहे की पिवळे जे काही रंगाचे छोटेसे पत्र्याचे जे स्क्वेअरमध्ये आपण कट करून प्लेट्स बनवायच्या आणि त्याला थोडंसं जर आपण ग्रीस लावून ठेवला तर काय होतं, त्या पिवळ्या रंगाला अशा माशा अट्रॅक्ट होतात आणि त्या ग्रीसवर चिटकून बसतात, म्हणजे आपल्या फळांपासून ते संरक्षण होतं. आणि त्यासोबतच आपण जर डेल्टामॅथ्रिन 0.5 ml per litre जर हे आपण वापरलात किंवा मॅलॅथिऑन 2 ml प्रति लिटर जर आपण पाण्यामध्ये मिसळून याची जर फवारणी केलात तरी सुद्धा हे फळांमधल्या ज्या काही फ्रूट फ्लाईज असतील त्याचं नियंत्रण आपण करू शकतो. यानंतर दुसरं जे काही आपल्याला कीड तिथं आढळून येते ती असते शोषक कीड, ज्याला आपण सकिंग पेस्ट म्हणतो. तर हे सकिंग पेस्टचे उदाहरण कोणते, तर कोळी असेल, अळ्या असतील, खोडकिडे असतील. तर अशा प्रकारचे खोडकिडे आपल्या झाडावर आढळून येतात आणि त्याचे लक्षणे काय असतात, हे काय करतात, पानाला वाळवतात, मोहर गळून जातो, यामुळं झाडांची वाढ खुंटते. ह्या अशा प्रकारच्या इन्फेक्शनमुळं, सकिंग पेस्टमुळं झाडावर अशा प्रकारचे लक्षण आपल्याला पाहावयास मिळतात. मग याचा उपाय काय आहे, मग आपण करायची काय आहे, तर लक्षात ठेवा. मग याचं नियंत्रण आपल्याला कसं करायचंय, इमिडाक्लोप्रिड 0.5 ml per litre किंवा थायमेथॉक्सॅम याची फवारणी आपण जर केलात तर आपल्याला यापासून सुद्धा अशा प्रकारच्या सकिंग पेस्टवर आपल्याला नियंत्रण मिळवता येतं. यानंतर दुसरं एक खूप महत्वाची आळी आपल्याला सापडते ती म्हणजे गोंडस आळी, याला म्हणतो आपण शूट बोरर. तर हे काय करतं, हे शूट ब्रोकर टोकाला छिद्र पाडून आत आळी वाढते आणि त्या फांद्या सुद्धा वाळवून टाकते. म्हणजे तुम्ही जर ऑब्झर्व करत असाल, आंबा जर तुम्ही पाहिलात तर आतमध्ये आळ्या आपल्याला इथं पाहावयास मिळतात सुरुवातीलाच, आणि त्यापासून आपलं उत्पन्न कमी होऊ शकतो किंवा आपलं फळांची संख्या सुद्धा कमी होऊ शकते. मग यावर आपण काय करायचंय, तर प्रामुख्याने प्रभावित फांद्या कापून नष्ट करायचे. लक्षात ठेवा, ही जी गोंडाळी आहे किंवा शूट बोरर आहे, तर हे जे झाडाचं शूट आहे ते त्यालाच छिद्र तयार करून हे फांद्या पूर्ण वाळवून टाकतं. त्यामुळे काय करायचे, अशा प्रकारच्या फांद्या आपण छाटून टाकायच्या किंवा आपल्याला काय करायचे, क्लोरोपायरिफॉस 2 ml प्रति लिटर पाणी घेऊन आपल्याला हे फवारणी करायचे, जेणेकरून याची आपण कंट्रोल करू शकतो. तर हे झाल्या आळ्याचे वेगवेगळे प्रकार किंवा किडांचे वेगवेगळे प्रकार आणि त्याचं नियंत्रण कसं करायचं. या व्यतिरिक्त प्रमुख रोग आणि त्याचं नियंत्रण कसं आहे किंवा कसं करू शकतो ते पण आपण थोडंसं पाहूयात. तर सुरुवातीला जर तुम्ही आंब्याचे झाडावरील जर जे काही रोग असतील त्यावर जर तुम्ही बारीकाईने जर लक्ष ठेवला तर तुम्हाला पानावर काही डाग असे मिळतील. तर हे जे काही डाग असतात, हे पानावरचे जे डाग असतात त्याला आपण अँथ्रॅकनोज असं म्हणतो आपण. तर हे जे काही अँथ्रॅकनोज आहेत किंवा पानावरील जे डाग आहेत तर हे साधारणतः पानावर काळे डाग किंवा फुलांची गळती यापासून होते. म्हणजे काळे डाग सुद्धा पानावर पडतात आणि फुलांची गळती सुद्धा यापासून होते. आणि याचं नियंत्रण आपल्याला कसं करायचंय, कार्बेन्डाझिम 1 ग्रॅम प्रति लिटर किंवा कॉपर ऑक्सी क्लोराईड हे 2.5 ग्रॅम प्रति लिटर हे आपण मिश्रण तयार करून फवारणी करायचे, जेणेकरून पानावर पडणारे जे काही काळे डाग आहेत ते काळे डाग इथून आपल्याला कमी करता येतील किंवा नष्ट करता येतील. त्यानंतर फळावर काळसर डाग पडतात पहा, तुम्ही त्याला ब्लॅक स्पॉट किंवा सुटी मोल्ड असं सुद्धा आपण म्हणतो. तर याचं नियंत्रण कसं करायचंय, तर हे जे काही लक्षणे आहेत जेणेकरून फळावर काळसर बुरशीसारखे थर तयार होतात किंवा असं चमक तयार होते, काळसर चमक तयार होते किंवा जे काही आंब्याचं जे काही एक सौंदर्य असतं ते सौंदर्य इथं कमी होतं या शुटी मोल्डमुळं. मग याचं नियंत्रण कसं करायचंय, तर साधारणतः शोषक कीड नियंत्रण ठेवल्यास अशा प्रकारची कीड किंवा अशा प्रकारचा रोग कमी होते. म्हणजे आपल्याला शोषक कीड जे आहे मी सुरुवातीला सांगितलंय त्याचं जर नियंत्रण इथं व्यवस्थित केलं तर आपल्याला याची पूर्ण नायनाट करता येऊ शकतो. मग यावर नियंत्रण कसं करायचं, तर सल्फर आपल्याला काय करायचंय, 80% WP 2 gram प्रति लिटर आपल्याला फवारणी करायचे. सल्फर 80% WP 2 gram प्रति लिटर आपल्याला इथं फवारणी करायची, जेणेकरून अशा प्रकारचे जे काही काळसर बुरशीसारखे जे काही रोग आहेत ते कमी होऊ शकतात. यानंतर आपल्याला पावडरी मिल्ड्यू, ज्याला गोंडस रोग असं आपण म्हणतो. मग हे लक्षणे काय असतात, साधारणतः तुम्ही पाहिलं असणार मॅक्झिमम शेतकऱ्यांना हा आजार झाडावरचा त्रास देतो आणि तो म्हणजे मोहरावर पांढऱ्या बुरशीसारखाचा थर तयार होतो आणि त्यापासून फुलगळ तयार होते. म्हणजे जे फुल लागलेलं असतं ते गळतं, म्हणजे मोहर आपल्याला खूप गळतं, कारण ते पांढऱ्या बुरशीसारखा जे थर तयार होतं आणि ते त्याला म्हणतो आपण गोंडस रोग किंवा पावडरी मिल्ड्यू. मग याचं नियंत्रण आपण कसं करायचंय, तर याच्या नियंत्रणासाठी आपल्याला काय करायचंय, हेक्साकोनाझोल हे 1 ml प्रति लिटर आपल्याला घ्यायचंय किंवा वेटेबल सल्फर आपल्याला 2 ग्रॅम प्रति लिटर घेऊन याची फवारणी करायची, जेणेकरून ते जी काही आंब्याच्या झाडावरती पांढऱ्या बुरशीसारखा थर असतो तो कंप्लीट त्याचं नायनाट आपण करू शकतो. तर अशा प्रकारचे आपण जर योग्य नियंत्रण केलात, कीड नियंत्रण जर केलात तर आपण जी काही कमर्शियल लागवड आपण आंब्याची करणार आहोत आणि किंवा अशा आता सध्याचं जे आता जून संपत आलाय, जून महिना संपत आलाय आणि योग्य हे वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये मी जी काही सुरुवातीला 4 पद्धतीची लागवड सांगितलेली आहे आंब्याच्या, तर ते 4 लागवडी पद्धतींपैकी तुम्ही कोणतीही पद्धत वापरा आणि त्या पद्धत वापरल्यानंतर जे काही तुमचं झाडांची वाढ होत आहे त्या झाडांच्या होणाऱ्या वाढीसोबत सोबत तुम्हाला कीड नियंत्रण किंवा रोग नियंत्रण जर तुम्ही अशा पद्धतीने केलात तर नक्कीच तुम्ही आंब्याची यशस्वी लागवड आपण करू शकतो. तर साधारणतः जे काही आपल्याला सामान्य उपाययोजना आपण आंब्याच्या लागवडीसाठी आपण करणार आहात तर लक्षात ठेवा, झाडांची वेळोवेळी छाटणी आपल्याला इथं करायचंय, जेणेकरून हवेचा आणि प्रकाशाचा प्रवाह आपल्याला त्यामध्ये ठेवायचा आहे. पातळ बोडक्यांची फवारणी आपल्याला टाळायची, सकाळी किंवा संध्याकाळी फवारणी करायची, कारण तो योग्य वेळ असते. सेंद्रिय उपाय जर आपण केला, साधारणतः निंबोळी अर्क 5% असेल किंवा दशपर्णी अर्क आपण जर वापरलं तर आपल्याला कीड नियंत्रण करू शकतो. पावसाळ्यापूर्वी आपल्याला बोर्डॅक्स मिश्रण 1% फवारणी आपल्याला करायची आहे. बोर्डॅक्स मिश्रण जर आपण तयार केला तर 1%, 1% आणि ते जर आपण फवारणी केला तर बरेचशी अशी रोगराई आपण कमी करू शकतो. आणि लक्षात ठेवा, आंबा लागवड ही आर्थिक पोषण मूल्य आणि निर्यातीच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची आहे. आंबा हे भारतातील एक प्रमुख आणि लोकप्रिय फळ असून मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपण याला फळांचा राजा असं म्हणतो. आणि त्याचं कारण असं असतं की यामध्ये जीवनसत्व खूप महत्वाचे असतात. जीवनसत्व अ असेल, जीवनसत्व क असेल, यासोबतच अँटीऑक्सिडंट यामध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात, जे आरोग्यास लाभदायक असतात. आंब्याचे उत्पन्न चांगले मिळाल्यास शेतकऱ्यांसाठी मोठा नफा मिळवण्याचा मार्ग आपल्याला खुला होऊ शकतो. आणि तसेच आंबा प्रक्रिया उत्पादनासाठी उपयुक्त असून यापासून आपण लोणचं असेल, पल्प असेल, फोडी असतील, ज्यूस असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारचे आपण उत्पादने तयार करून रोजगार आणि आर्थिक वृद्धीला चालना आपल्याला देता येईल. आणि म्हणूनच आंबा लागवड ही कृषी आणि ग्रामीण विकासासाठी महत्वाची भूमिका बजावते. तर शेतकरी बंधूंनो, अशाच वेगवेगळ्या प्रकारचे मी व्हिडिओ बनवत असतात. माझे व्हिडिओ साधारणतः हे प्राथमिक माहितीसाठी असतात. मला महाराष्ट्रातील शेतकरी हा प्रगत शेतकरी बनवायचा ध्यास मी घेतलेला आहे. आणि माझ्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही छोटीशी जरी माहिती महत्वाची वाटली तर तुम्ही माझ्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कमेंट करा. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबचं बटन क्लिक करा, जेणेकरून मी नवीन विषयावरती व्हिडिओ ज्यावेळेस बनवल तर त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर आज इथे थांबूयात. धन्यवाद.